नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा ज्या दोन सेवा आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहेत, त्या मी तुम्हाला इथे सांगणार आहे. कारण आपल्यापैकी बरेच स्वामी भक्त असे आहेत की जे सेवा तर करतात, अगदी एक एक दीड दीड दोन दोन तास बसून स्वामींपुढे ते आपली सेवा पूर्ण करतात, पण त्यांना कधीकधी अनुभव येत नाही. तर अशांसाठी हा माझा अतिशय महत्त्वपूर्ण ठरणारा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो ना, त्यावेळेला स्वामी आपल्याला काहीतरी अनुभव देत असतात. प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन प्रचिती देण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि त्याचा आपल्याला आनंद होत असतो. पण काही वेळ काही होतं की आपल्याला कधीकधी अनुभव कमी मिळतात किंवा स्वामी एखाद्या वेळेस अनुभव देत नाहीत किंवा प्रचिती देत नाहीत, तर आपल्याला असं काहीतरी वाटतं की स्वामी आता आपलं ऐकत नाहीत आणि ते आपल्याला प्रचिती द्यायचं त्यांनी बंद केलेलं आहे. पण असं न समजता आपण त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवली पाहिजे, त्यांची मनोभावे श्रद्धेने सेवा केली पाहिजे. कारण आपले स्वामी म्हणजे लीला विग्रही आहेत आणि त्यांना अनेक लीला करायला फार आवडतं. ते सदैव आपली काहीतरी काही ना काहीतरी परीक्षा घेत असतात आणि त्या परीक्षेमध्ये आपल्याला सत्य उतरायचं आहे, खरं उतरायचं आहे. आणि आपला स्वामींवरचा जो विश्वास आहे ना, तो कधीही डळमळू द्यायचा नाही आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्याला आपल्या कर्माचं जे आपल्या सेवेचं जे फळ आहे ते नक्कीच देणार आहेत. थोडंसं आपल्याला संयम ठेवला पाहिजे आणि आपलं बुद्धी आणि आपलं मन एकाग्र करून आपल्या स्वामींना शरण गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जर आपल्याला असं वाटत असेल की स्वामींनी आपल्याला प्रचिती द्यायला कमी केलेलं आहे, तर आपल्याला या दोन सेवा करायच्या आहेत. अतिशय साध्या सोप्या सेवा आहेत, पण त्यामध्ये खूप शक्ती आहे, शक्तिशाली सेवा आहेत. आणि त्यामध्ये सर्वात प्रभावी सेवा जी आहे ती म्हणजे स्वामींचे नामस्मरण. स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते आणि स्वामींचे नामस्मरण स्वामींना किती आवडते हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. आणि स्वामींचे नामस्मरण करण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्राचा वेळ काढण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही कुठल्याही वेळेला कुठेही कसंही बसून तुम्ही उठता बसता कशाही पद्धतीने त्या सेवा नामस्मरण स्वामींचे करू शकता. कारण ज्यावेळी आपण स्वामींचे नामस्मरण करतो ना, त्यावेळी स्वामींचा आपल्या अंतरात्म्यामध्ये प्रवेश होत असतो आणि कुठेतरी स्वामी शक्ती म्हणजे स्वामींची जी शक्ती आहे ती आपल्यामध्ये समाविष्ट होत असते असं आपल्याला वाटतं. त्यामुळे स्वामींचं जे वलय असतं, स्वामींची जी कृपा असते ती आपल्या अवतीभोवती असते आणि त्याचमुळे आपल्याला ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या कमी होण्यास मदत होते. सतत आपल्याला स्वामींचे नामस्मरण चालू ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये कुठेही उठता बसता जे काम आपण करतोय ते काम करता करता आपल्याला स्वामींचे नामजप करायचं आहे. सतत आपल्या मनामध्ये स्वामींचा धावा करायचा आहे. मग तेव्हाच आपल्या स्वामी ज्या काही अडचणी असतील किंवा जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील ते लवकरात लवकर कमी करतात आणि त्यांच्या नामस्मरणाने जे काही आपल्याला अनुभव येतात ते खूप विलक्षण असतात. म्हणून स्वामींचे नामस्मरण ही खूप प्रभावी सेवा मानली जाते आणि ती आपल्याला प्रत्येकाला केलीच पाहिजे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल किंवा तुम्हाला कुठेतरी बाहेर जॉबसाठी जावं लागत असेल त्यावेळेला तुम्ही जाता जातासुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता. जेव्हा तुम्हाला जेव्हा केव्हा तुम्हाला मोकळा वेळ मिळेल किंवा तुम्ही झोपण्याच्या अगोदर तुम्हाला झोप येत नसते त्यावेळेला तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. कुठल्याही वेळेला कुठल्याही ठिकाणी तुम्हाला स्वामींचं नामस्मरण हे सोडायचं नाही आहे. सतत चोवीस तासामध्ये स्वामींचं नामस्मरण तुम्हाला सतत करायचं आहे आणि मग बघा चमत्कार, स्वामी आपली आपल्यावरती कशी कृपा करतात ते. पण हे नामस्मरण आपलं जेव्हा चालू असतं ना त्यावेळेला आपल्याला कुणालाही दुखवायचं नाही आहे. त्यामध्ये घरातले लोक असतील किंवा बाहेरचे समाजामध्ये आपले जे काही ओळखीपाळखीचे लोक असतील त्यांना कुणालाही आपल्याला दुखवायचं नाही आहे. त्यांना जर आपली मदत हवी असेल तर त्यांना मनोभावे आपण त्यांची मदत केली पाहिजे. आणि अशा वेळेला जेव्हा आपण नामस्मरण करतो त्यावेळेला त्या नामस्मरणाचा परिणाम हा आपल्यावरती जास्त दिसून येतो. कारण स्वामींना फक्त चांगलेच गोष्ट गोष्टी आवडतात आणि त्यांचा उपदेशच असा आहे, त्यांचा सल्लाच असतो की चांगले राहा, चांगले वागा, एकमेकांना मदत करा, एकमेकांची उणीधुनी काढू नका, कुणाच्याही पाठीमागे निंदा नालस्ती करू नका. असे आपल्या स्वामींचे जे संदेश आहेत ते आपल्याला पाळले पाहिजेत, तेव्हाच स्वामी आपल्यावरती कृपा करणार ना. आणि आपली दुसरी सेवा आहे ती म्हणजे तारक तीर्थ. तारक तीर्थ ही स्वामींची अतिशय शक्तिशाली आणि प्रभावी सेवा आहे आणि ज्या घरामध्ये तारक तीर्थ बनवले जाते आणि प्राशन केले जाते ना त्या घरावरती स्वामींचा वरदहस्त आणि स्वामींची कृपा सदैव असते. कारण स्वामींचा आशीर्वाद त्या तारक तीर्थामध्ये आलेला असतो आणि तेच जर आपण प्राशन केले तर तो आशीर्वाद आपणास मिळण्यास मदत होते आणि स्वामींची कृपा आपल्यावरती सदैव राहते. आपल्या ज्या काही अडचणी असतील, एखादा व्यक्ती जर मरणाच्या दारामध्ये जरी उभा असेल तर ते तारक तीर्थ अमृताचं काम करतं. म्हणजे अमृतापेक्षाही महत्त्व आहे आपल्या या स्वामींच्या तारक तीर्थाला. म्हणून स्वामींची तारक तीर्थ ही सेवा अतिशय प्रभावी आहे आणि स्वामींच्या सर्वच सेवा चांगल्या आहेत, सर्वच सेवा प्रभावी आहेत. फक्त तुमची श्रद्धा किती आहे यावरून स्वामींचा अशा प्रकारे या आहेत त्या दोन प्रभावशाली सेवा या तुम्ही करून बघा. या सेवेने तुम्हाला खरंच नक्की फरक पडेल आणि तुम्ही या जेव्हा सेवा करणार अतिशय श्रद्धेने करा, स्वामी तुमचं नक्कीच ऐकतील. जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते सुटतील आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर चला तर मग भेटूया अशाच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.